जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर मागेल त्याला सोलर पंप या योजनेअंतर्गत आता जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तर ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना कंपनी सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आलेले आहे, पण त्या ठिकाणी जे सोलार पंपाच्या जे कंपन्या आहेत तर त्या अवेलेबल दाखवत नाही किंवा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जी कंपनी आहे तर ती सिलेक्शनसाठी शेतकऱ्याला दिसत नाही. तर याच्याविषयी देखील आपण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट जे आहेत तर ते आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून भेटत असतात. तर आता वेळ वाया न घालवता आपण सरळ आपल्या शेतकऱ्यांनी विचारलेले जे प्रश्न आहेत तर त्यांच्याकडे वळूयात. तर मित्रांनो, मी सांगितलं होतं की आपल्याकडे ज्यावेळेला आपलं व्हेंडर सिलेक्शन होतं, सेल्फ सर्वे कंप्लीट होतो किंवा पैशाचा भरणा जो आहे तर तो शेतकरी करून व्हेंडर सिलेक्शन करतात. त्यानंतर सर्वे जो आहे लाईनमॅन सर्वे तर तो केला जातो. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी कमेंट केली आहे की आमच्याकडे लाईनमॅन सर्वेसाठी एक हजार रुपये घेत आहेत. मित्रांनो, कुठल्याही प्रकारच्या सर्वेसाठी आपल्याला पैसे देण्याची आवश्यकता नाही आहे. तशी तरतूद देखील या योजनेमध्ये केलेली आहे. त्या योजनेची जी पुरेपूर माहिती आहे किंवा जे जी आर वगैरे निघालेला आहे तर ते आपल्या वेबसाईटवरती ऑलरेडी अवेलेबल करून दिला होता मी शेतकऱ्यांना. तर ज्या शेतकऱ्यांना माहीत नाही की या योजनेअंतर्गत नेमकं काय माहिती आहे किंवा एक्झॅक्ट काय माहिती सांगण्यात आली तर ती त्या ठिकाणी आपण जी आर मधून वाचून घेऊ शकता. पण आतापर्यंत कुठेही पैसे देण्याचा असा त्या ठिकाणी लिहिलेलं नाहीये. लाईनमॅन सर्वे असो किंवा सेल्फ सर्वे, सेल्फ सर्वे हा स्वतः शेतकऱ्याने करायचा आहे, लाईनमॅन सर्वे हा आपला लाईनमॅन येऊन करणार आहे. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तर पेमेंटचा एस एम एस आला होता, पण पेमेंट पण भरलं, एक महिना झालेला आहे पेमेंट करून आणि आता रिजेक्टचा स्टेटस दाख दिसत आहे. तर पैसे भरून देखील अर्ज रिजेक्ट झालेला आहे, याचे कारण काय असणार आहे? तर मित्रांनो, आपण याआधी संपूर्ण जी लिस्ट आहे सोलार पंपसाठी आपण जे डॉक्युमेंट लागणार होते तर ते सर्व डॉक्युमेंटची लिस्ट शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केली होती. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मेन्शन करत असतो की जो पाण्याचा स्रोत आहे तर तो सातबाऱ्यावरती नोंदवलेला पाहिजे किंवा सातबाऱ्यावरती पाण्याच्या स्रोताची नोंद असेल. पाण्याचा स्रोत म्हणजे कुठला, तर शेततळे असो, विहीर असो किंवा ट्यूबवेल, बोरवेल असो किंवा आपल्या शेताजवळील नदी जरी असली तर त्याची देखील नोंद आपल्या सातबाऱ्यावर असणं आवश्यक आहे, तरच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि ज्या शेतकऱ्याच्या नावे आपण अर्ज केलेला आहे तर त्या शेतकऱ्याचा सातबारा जो आहे तर तो त्या ठिकाणी अपलोड करा. आता आपले जर अर्ज महावितरण विभागामध्ये केलेले असतील किंवा महावितरणच्या वेबसाईटवरती सोलार पंपाचे अर्ज केलेले असतील तर त्या ठिकाणी आपला अर्ज जो आहे तर तो एडिट करता येतो. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सातबारा पुन्हा अपलोड करा किंवा आपले जे डॉक्युमेंट आहे तर ते परत अपलोड करा अशा प्रकारचे एस एम एस आले होते. पण शेतकऱ्यांनी त्या एस एम एस कडे लक्ष नाही दिले, कारण आपण पैसे भरलेले, आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही या कारणामुळे शेतकऱ्यांनी त्याकडे एवढेसे फारसे लक्ष जे आहे तर ते दिले नाही आणि त्या कारणाने आता जे अर्ज आहे तर ते रिजेक्ट होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे पैसे भरण्याच्या अगोदर आपण जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे किंवा जे डॉक्युमेंटची पूर्तता केलेली आहे तर ते संपूर्ण डॉक्युमेंट व्हॅलिड आहेत का, किंवा त्या जे सातबारा आपण त्या ठिकाणी दिलेला आहे तर तो सातबारा जो पाण्याचा स्रोत आहे तर तो पाण्याचा स्रोत त्या शेतकऱ्याच्याच नावे आहे का, किंवा मग सामायिक जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला संमतीपत्र, ज्याला आपण बॉन्ड देखील म्हणतो, तर ते करून द्यायचे आहे. तर ते करून आपण योजनेचा लाभ जो आहे तर तो घेऊ शकता. आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झाले त्यांना साधारण तीन ते चार महिन्याच्या नंतर त्यांचे जे पैसे आहेत तर त्यांच्या अकाउंटमध्ये, जे अकाउंट त्या ठिकाणी आपण नंबर वगैरे टाकला होता तर त्याच ठिकाणी येणार आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तर तो पे पेमेंटचा एस एम एस आला असून पेमेंट होत नाही. आता या शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की पेमेंटसाठी एस एम एस आलेला आहे पण पेमेंट होत नाही. तर मित्रांनो, पेमेंट करण्यासाठी आता मागेल त्याला सोलर पंपाचे वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्या चॅनलवर त्या दिवशी एक म्हणजे साधारण आठ दिवसाच्या अगोदर एक व्हिडिओ देखील अपलोड केलेला होता, ज्यामध्ये सोलार पंपाचे जे पेमेंट आहे तर ते कशा प्रकारे करायचे लाईव्ह प्रोसेसमध्ये दाखवले होते. अगदी पाच मिनिटांमध्ये आपण आपला जो अर्ज आहे सोलार पंपसाठी केलेला तर त्याचे पेमेंट जे आहे तर ते करू शकता सहजरित्या. पेमेंट न होण्याचं असं देखील कारण असणार आहे की ज्या बँक खात्यामध्ये आपण पैसे टाकलेले आहे किंवा ज्या बँक खात्यामधून आपण पेमेंट करत आहे तर त्या खात्याला लिमिट असणार आहे. आपण दुसऱ्या बँकेचे जे खाते आहे तर ते वापरून बघा, त्या ठिकाणी काही काही यू पी आयला देखील जे लिमिट आहे डेलीचं तर ते केलेलं असतं आणि साधारण वीस हजार रुपये लिमिट असल्या कारणामुळे शेतकऱ्यांना पुढे जी पुढील जी रक्कम आहे साधारण तेवीस हजार किंवा पंचवीस हजार, तीस हजार, बत्तीस हजार असेच जे रक्कम आहे सोलार पंपाची ते आता पिंगसाठी आलेले आहे, तर ती रक्कम कट न झाल्यामुळे पेमेंट जे आहे तर ते होत नाही. तर मागील त्याला सोलार पंप योजनेमध्ये अर्ज केला होता, डिलीट करू शकतो का? तर मित्रांनो, सोलार पंप योजनेसाठी अर्ज करताना पूर्णपणे विचार करा, कारण या ठिकाणी अर्ज केलेला मागेल त्याला सोलार पंप योजनेत अर्ज केलेला असू द्या, मेडा कुसुम वेबसाईटवरती कुसुम सोलार पंप योजनेमध्ये अर्ज केलेला असू द्या किंवा महावितरण विभागामध्ये सोलार पंपाचा अर्ज केलेला असू द्या, कुठल्याही प्रकारचा सोलारचा अर्ज जो आहे तर तो रिजेक्ट होत म्हणजे डिलीट होत नाही. आणि यदा कदाचित आपण सोलार जर घेतले नाही तर आपल्याला पुढील पंचवीस वर्षे जे आहे तर ते कुठल्याही प्रकारे सोलार पंप योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही, याची काळजी घ्या. त्यामुळे अर्ज करताना एकदा विचार करूनच अर्ज करा. जो अर्ज आहे तर तो डिलीट होत नाही. फक्त पेमेंट करू नका. जर आपल्याला सोलार पाहिजे नसेल तर आपला जो पंप आहे तर तो दुसऱ्या शेतकऱ्यांना भेटून जाईल आणि आपल्याला पुढील पंचवीस वर्षे जे आहे तर त्या योजनेचा लाभ त्या आधार कार्डवरती त्या व्यक्तीला घेता येणार नाही. तर जॉईंट सर्व्हेला कोण कोणी आलं नाही त्यासाठी काय करावे? तर आता ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत तर त्यांच्या जॉईंट सर्व्हेसाठी कोणी आलेले नाही. तर जॉईंट सर्व्हे जो आहे तर तो जॉईंट सर्व्हे इंजिनियर जे कंपनीचा व्यक्ती असतो, म्हणजे कंपनी थ्रू इंजिनियर आलेला असतो. त्याचबरोबर दुसरा जो व्यक्ती आहे तर तो आपला नजीकचा जो लाईनमन असतो तर तो लाईनमन त्यांच्यासोबत येत असतो आणि शेतकरी या तिघांमध्ये जो सर्वे आहे तर तो जॉईंट सर्वे होत असतो.
जरी जॉईंट सर्वे जर झाला नाही किंवा कोणी आलं नाही जॉईंट सर्वेसाठी, तर आपण जी कंपनी सिलेक्ट केली आहे किंवा ज्या कंपनीचे सोलार घेतलेलं आहे तर त्या कंपनीचा जो कॉन्टॅक्ट नंबर असतो त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण जॉईंट सर्वेसाठी माहिती जी आहे तर ती विचारू शकता. आता दुसरा अजून एक प्रश्न आहे, के पी सी कशी आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी जी कंपनी आहे तर त्याचं नाव टाकलेलं आहे आणि ही कंपनी कशी आहे हे या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मित्रांनो, जी कंपनी आहे तर ही नवीन आहे, याविषयीची जी काही माहिती आहे तर कुसुमची जी वेबसाईट आहे तर त्या कुसुम वेबसाईटवरती आपल्याला संपूर्ण माहिती भेटून जाईल. त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर देखील आहे कंपनीचा, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरून कॉन्टॅक्ट करून आपण त्या कंपनीची रिव्ह्यू वगैरे जी आहे तर ती कंपनीला कुठे आहे किंवा दाखवा म्हणून आपण अशा प्रकारची माहिती विचारू शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना जे व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आलेले आहे, म्हणजे पैसे भरून पंधरा दिवस झाले, महिना झाला आणि व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आलेले आहे, तर त्यांना अशा प्रकारचा जो स्टेटस आहे तर तो दिसत आहे. मी आता आपल्याला दाखवतो, तर आपण बघू शकता. तर अशा प्रकारे जो एस एम एस किंवा जो व्हेंडर सिलेक्शनचं पेज आहे तर ते येतं. या ठिकाणी शेतकऱ्यांची जी माहिती आहे, आधार कार्ड, त्याचबरोबर मोबाईल क्रमांक असो किंवा ज्या दिवशी अर्ज केला आहे तर ती डेट देण्यात आली आहे आणि पंप किती एच पीचा आहे ते आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो, एक नोट लिहून आलेली आहे, सदर म्हणजे सर्व पुरवठादारांची पंपाची मर्यादित मर्यादा जी आहे तर ती संपलेली आहे, बॅक गॅरंटी रक्कम मर्यादा प्राप्त. आता या ठिकाणी शेतकरी म्हणजे बरेच सारे शेतकरी जी पाहिजे ती कंपनी नसल्यामुळे किंवा चांगली कंपनी नसल्यामुळे कंपनी सिलेक्शनसाठी थांबलेले होते किंवा त्यांनी वेट केलेला होता. तर अशा शेतकऱ्यांचा पैकी जो गोंधळ आहे तर तो उडालेला आहे की पैसे भरले आणि कंपनी जे आहे तर ते अवेलेबल नाही. तर मित्रांनो, याच्याविषयी आपण आपण जे महावितरण विभाग आहे आपला तर त्या ठिकाणी चौकशी करू शकता की नवीन लॉट केव्हा येणार. साधारण चार ते पाच दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये जो पुढील लॉट आहे तर तो येत असतो. त्यामध्ये आपण आपल्यासाठी जी कंपनी आहे म्हणजे कंपनीची लिस्ट आहे तर त्यामधून एक कंपनी सिलेक्ट करून घेऊ शकता. आणि पूर्वी दोन तीन वेळेस जरी कंपनी सिलेक्ट केली नाही तरी देखील चालत होतं. दोन ते तीन महिने अर्ज जो आहे तर तो पेंडिंगमध्ये ठेवला जात होता. त्या शेतकऱ्यांना ते ऑप्शन जे आहे तर ते तसेच ठेवले जात होते. पण आता असं नाही मित्रांनो, झटपट निर्णय या ठिकाणी घेतला जात आहे. एक महिन्यापर्यंत किंवा पंधरा दिवसापर्यंत आपण जर व्हेंडर सिलेक्ट नाही केले तर आपला जो अर्ज आहे तर तो रिजेक्ट करून आपण भरलेले पैसे आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्यामुळे पुढील शेतकऱ्यांना लाभ घेण्यासाठी याचा फायदा देखील होतो. आणि जे शेतकऱ्यांना माहीत होत नाही तर त्यांनी लॉग इन करून बघत जा. अशा प्रकारची माहिती होती. आशा करतो की आपल्याला आपले जे प्रश्न आहेत तर ते व्हिडिओच्या माध्यमातून त्याचे उत्तर जे आहे तर ते भेटले असतील. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.